नमस्कार. धर्मराज काडादी यांच्या विजयासाठी मतदारांची निघाली भव्य यात्रा. जुळे सोलापूरकरांनी केलं उत्स्फूर्त स्वागत. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांच्या विजयासाठी रविवारी जुळे सोलापुरातून भव्य पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये मतदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनेक ठिकाणी मतदारांनी पुष्पहार घालून काडादी यांचे उत्स्फूर्त स्वागत केले, तर सुहासिनींनी औक्षण करून त्यांच्या विजयाच्या शुभेच्छा दिल्या. विकासाची दृष्टी असलेल्या धर्मराज काडादी यांना मोठ्या मताधिक्याने विजय करण्याचा संकल्प देखील यावेळी करण्यात आला. दुपारी 3:30 वाजता जुना विजापूर नाका येथून ढोल ताशाच्या निनादात ही भव्य यात्रा निघाली. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांकी जय, श्री सिद्धेश्वर परिवारांचा विजय असो, निवडून निवडून येणार कोण, काडादी साहेबांशिवाय दुसरे कोण, हवा कुणाची, काडादी साहेबांची, काडादी साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, काडादी साहेबांचा विजय असो, अशा घोषणा या पदयात्रेत सहभागी मतदारांनी दिल्या. धर्मराज काडादी यांचे छायाचित्र व कॉम्प्युटर हे यांचे निवडणूक चिन्ह असलेले टी शर्ट घातलेली टोपी उपरणे परिधान केलेले कार्यकर्ते पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांच्या हातात धर्मराज काडादी यांचे छायाचित्र व कॉम्प्युटर हे निवडणूक चिन्ह असलेले लक्षवेधी फलक देखील होते. पदयात्रा मार्गस्थ होताना धर्मराज काडादी यांचे ठिकठिकाणी पुष्पहार घालून स्वागत करून मतदारांनी त्यांचा विजयाचा आशीर्वाद दिला. या पदयात्रेत श्री स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, सिकंदर ताज पाटील, माजी सभापती भीमाशंकर जमादार, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, संचालक गुरुराज माळगे, राजशेखर पाटील, शिवानंद पाटील कुडल, विद्यासागर मुलगे, बाळासाहेब पाटील, शरणराज काडादी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते.